नमस्कार, बोल महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नैसर्गिक विना अनुदानित वर्ग 2012-13च्या शिक्षकांची काल आळंदी या ठिकाणी सभा पार पडली. अर्थसंकल्प अधिवेशनापर्यंत आमच्या मागण्या पूर्ण करण्यात यावात, तसेच अजूनही आश्वासन देत असाल तर आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करू, अशी त्यांनी सरकार व विनोद तावडे यांना केली. येत्या 22 तारखेला सर्व विना अनुदानित वर्ग आझाद मैदानावर उपोषण करण्याचा इशारा त्यांनी सरकारला दिला.
ठिकाणी त्या ठिकाणी प्रयत्न केले. या ठिकाणी सुधीर मुनगडे साहेबांना त्या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. हे 3 तारखेला दिलेलं आहे आम्ही पत्र, त्यांनाही सांगितलं होतं अनुदान त्या ठिकाणी जाहीर करा किंवा आमच्यासाठी तरतूद करा. देवेंद्र फडणवीस साहेबांना त्या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे. सुरेश गोरे साहेबांच्या शुभहस्ते त्यांच्या पत्रामध्ये दिलेले आहे. आमदार आम्हाला सहकार्य करतात, मग आम्हाला त्या ठिकाणी शासनाच्या स्तरावरून का त्या ठिकाणी सहकार्य. त्या ठिकाणी पुणे जिल्ह्यातील शिक्षक असतील यांनी प्रत्येकाने त्या ठिकाणी मंत्री असतील, शिक्षण मंत्री असतील, तावडे साहेब असतील किंवा मुख्यमंत्री साहेब असतील, प्रत्येक आमदारांपर्यंत आम्ही त्या ठिकाणी त्या गोष्टी किंवा त्या ठिकाणी ह्या निवेदनाच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. शिक्षकाची प्रतिक्रिया अतिशय आक्रमक बनत आलेली आहे. जर येत्या अर्थसंकल्पांमध्ये जर आमच्या विनाअनुदानित लोकांसाठी अनुदान जाहीर केलं नाही तर आमचा शिक्षक गप्प बसणार नाही. अक्षरशः त्या ठिकाणी आक्रमकाची भूमिका घेईल. जर शिक्षक आक्रमक झाले तर शिक्षकांचे त्या ठिकाणी काही करू शकेल आणि जर शिक्षकांचे बरं वाईट झालं तर याला सर्वस्वी तुम्ही जबाबदार असाल, त्या ठिकाणी सरकार जबाबदार असेल, असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
या आंदोलनामध्ये आपण कळालेल्या माहितीनुसार 3 ते 4 प्रकारचे आंदोलन असणार आहे आणि त्यामध्ये मग अन्नत्याग आंदोलन आहे, जेल भरो आंदोलन आहे, त्याचबरोबर समाधी घेण्याचं एक आंदोलन आहे. तर याच्यामध्ये आणखी काय आयडियाज आपल्या सर्वांच्या असतील, कारण शिक्षकावर कल्पक आहे, सर्वांना ते तर माहितीच आहे. तर कोणाच्या मनात काही शंका, काही सूचना असतील तर त्या आपण या सभेमध्ये चर्चेद्वारे पुढे येऊन सांगाव्यात आणि त्या सूचना आपण वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना कळवू आणि 20 आणि 21 तारखेकरिता.
वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमातून आम्ही आमचा मोर्चा किंवा आम्ही आमचं आंदोलन पुढे उभे करत आहोत. याची सरकारने दखल घ्यावी आणि त्याच्या अगोदरच शक्यतो आम्हाला कोणत्याही प्रकारचं पाऊल न उचलावं ही भूमिका तुम्ही तुमच्या पदरात लक्षात घेऊन आमच्यापर्यंत आम्हाला न्याय द्यायचं काम करावं ही कळकळीची विनंती. धन्यवाद.
नैसर्गिक विनाअनुदानित वाढीव वर्ग 2012 आणि 13च्या तुकड्याचे आम्ही सर्व शिक्षक बंधू भगिनी इथे एकत्र जमलेलो आहे आणि आम्ही गेले 13 वर्षापासून, 14, 18, 20 वर्षापासून शिक्षक कामं करतायत, पण अद्याप त्यांना काही नाही. विना वेतनच रिटायरमेंट घ्यायची वेळ आलेली आहे. हा न्याय कधी म्हणजे योग्य आम्हाला मिळेल असं वाटतंय. त्याच्यासाठी आम्ही तावडे साहेबांना भेटलो, त्यांनी हो म्हटले तुमचं आता ह्या यादीमध्ये नाव येईल. फक्त त्यांनी तोंडी आश्वासन दिलं, पण लेखी अजून आश्वासन दिलेलं नाही आहे. सगळ्यांची तळमळीची विनंती आहे, आता आम्हाला आश्वासन नको आहे, फक्त तुम्ही आम्हाला लेखी आश्वासन द्या, तोंडी आश्वासन नको आहे. सगळ्यांची आता फॅमिली बॅकग्राऊंड पण सगळ्यांना माहीत आहे, सगळ्या शासनाचे एवढा आधारस्तंभ ज्ञानदान सगळं काही करायचं काम शिक्षक तेवढंच करत नाही आहे, तर इलेक्शनची ड्युटीही तेवढे तळमळीनं काम करतायत, पण अद्याप आणखी काहीही मिळालं नाही. विनावेतन काम करतात शिक्षक, अगदी तळमळीने काम करतात, कुठेही विद्यार्थी घडवण्यामध्ये शिक्षक कमी पडत नाही. मग शासनाने असं का केलं की बाबा लवकर न्याय दिलेला नाही आहे? आता विना वेतन रिटायरमेंट घ्यायची माझी तर वेळ आलेली आहे. गेले 13 वर्ष 14 वर्ष झालं मला काम करून संस्थेत, पण अजून न्याय मिळाला नाही. एवढीच विनंती आहे तावडे साहेबांना की लवकरात लवकर आम्हाला न्याय द्यावा आणि तोही तोंडी नको आहे, आम्हाला लेखी आश्वासन पाहिजे.
कुठल्याही पद्धतीचा घाम फुटत नसेल तर काय म्हणावं तुम्हाला? म्हणून आमची विनंती आहे, येत्या 22 तारखेपासून आम्ही मुंबईच्या आझाद मैदानावरती येत आहे, तर आमचे आंदोलनाची दखल घ्यावी आणि येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये 2012-13च्या तुकड्याची अनुदानाची तरतूद करावी. नुसते आश्वासन नको, तर आम्हाला त्या ठिकाणी कार्यवाही झालेली आम्हाला पाहिजे. पत्र निघालेलं नुसतंच नको आहे आम्हाला, तर त्या ठिकाणी आम्हाला कार्यवाही झालेली आम्हाला पाहिजे. एवढं मी या ठिकाणी आपल्या सरकारला विनंती करतोय, हात जोडून त्या ठिकाणी सांगतो की या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी आम्हाला सहकार्य करा आणि अनुदान द्या. या ठिकाणी बोल महाराष्ट्र या चॅनलला मला या ठिकाणी आमच्या भावना त्या सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी संधी दिली. मी या ठिकाणी बोल महाराष्ट्र या चॅनलचं मनापासून आमच्या महाराष्ट्रातील विनाअनुदानित नैसर्गिक 2012-13च्या तुकडीवरील जेवढे शिक्षक आहेत या सर्व तुकडीच्या शिक्षकांच्या वतीनं बोल महाराष्ट्र या चॅनलचं आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
BA B.Ed MA B.Ed लोक कामं करत असतील तर कसं जगावं? To be or not to be, that is the question. म्हणून माननीय तावडे साहेब, आपणास हात जोडून नम्र विनंती आहे आम्हा सर्व शिक्षक बांधवांच्या भगिनींच्या वतीनं की आपण ताबडतोब याची दखल घ्या.
परंतु एकमेव शाळा आणि विद्यार्थी यांचा ध्यास घेऊन सुद्धा जर शासन आमचा काहीच विचार करणार नसेल तर आम्ही तरी किती दिवस या पद्धतीत राहायचंय. जवळपास ऑक्टोबर 2012च्या आमच्या सगळ्यांच्या जॉईनिंग आहे. लिगली सगळ्या गोष्टी असून देखील किंवा विविध आंदोलनं करून तुमच्यापर्यंत पोहोचून आमच्या मागण्या.
शिक्षण मंत्री असेल, सर्व घटक म्हणजे राज्यकर्ते असेल, ज्या ज्या अधिकारी असतील शिक्षण खात्यातले, या सर्वांना माझी विनंती आहे, कळकळीची विनंती आहे. आता बास झालं, याच्या आधी झालं ते झालं, आता आम्ही मागे हटणार नाही. आता लढायचंय, आता रडायचं नाही, फक्त लढायचंय. या विचारानेच आम्ही सर्वजण एकजुटीने एका ताकदीने येत्या 20 तारखेपासून, 20 फेब्रुवारी 2019 पासून आम्ही सर्व शिक्षक बांधव आणि भगिनी मोठ्या संख्येने मुंबईला आम्ही येत आहोत. मी पडत नाही आहेत. इलेक्शनचे कामं असू द्यात, BLOच्या कामापासून आम्ही सर्व कामं केलेली आहेत. तुमची ग्रामपंचायत असेल, लोकसभा असेल, विधानसभा असेल, अशा तळागाळातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांतल्या इलेक्शनला सुद्धा आम्ही कामं केलेली आहेत, करतोच आहे. इतरांपेक्षा जास्त.